कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
Mangaon तालुक्यातील इंदापूर येथील तीन दुकानांना मध्यरात्री भीषण आग. पहाटे पावणे पाच वाजता आगीवर नियंत्रण. माणगाव तालुक्यातील इंदापूर येथे शुक्रवारी दिनांक पाच मध्यरात्री एकच्या सुमारास एका इमारतीच्या तळमजल्यावर असलेल्या तीन दुकानांना, म्हणजे कटलरी, मेडिकल व स्वीट मार्ट यांना अचानक आग लागली. शनिवारी म्हणजे दिनांक सहा पहाटे पावणे पाच वाजता या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. मध्यरात्र असल्याने या ठिकाणी कोणी नव्हते, त्यामुळे सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र दुकानांचे प्रचंड नुकसान झाले. आगीचे व धुराचे लोळ सर्वत्र मोठ्या प्रमाणात पसरले होते. ही घटना लक्षात येता स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच अग्निशमन दल व सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था यांना त्वरित माहिती देण्यात आली. आगीची माहिती मिळताच धाठाव अग्निशमन दल, माणगाव अग्निशमन दल, महाड अग्निशमन दल, महाड एमआयडीसी अग्निशमन दल तसेच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था घटनास्थळी दाखल झाले. चार आगबंब यांच्या सहाय्याने सुमारे पावणे पाच वाजता आग आटोक्यात आणण्यात यश आले. के के न्यूजसाठी प्रतिनिधी अमोलकुमार जैन. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.